Panchganga नदीमध्ये प्रदूषित पाणी सोडल्याने हजारो मासे मृत्युमुखी, मानवी आरोग्य धोक्यात, प्रदूषण महामंडळाचे अक्षम्य दुर्लक्ष. शिरोळ येथील पंचगंगा नदीमध्ये प्रदूषित पाणी आल्याने हजारो मासे व जलचर प्राणी मृत्युमुखी पडले आहेत. यामुळे त्या ठिकाणी दुर्गंधी पसरली आहे. तसेच पंचगंगेच्या प्रदूषणात वाढ झाली आहे. याचा परिणाम मानवी आरोग्यावर होत असून याकडे प्रदूषण महामंडळाने जाणीवपूर्वक दुर्लक्ष केले असल्याने जनतेतून तीव्र स्वरूपात नाराजी व्यक्त होत आहे. गेल्या काही दिवसापासून पंचगंगा नदीपात्रात दुर्गंधीयुक्त रासायनिक सांडपाणी व मैला मिश्रित पाणी मिसळत आहे. सदरचे पाणी विषारीयुक्त बनले आहे. याचा परिणाम जलचर प्राण्यांवर होत असून मोठ्या प्रमाणात मासे मृत्युमुखी पडत आहेत. तसेच अनेक जलचर प्राणी दगावले आहेत. त्यामुळे हे पाणी पिण्यास अयोग्यच बनले आहे. तरीही प्रदूषण महामंडळाने याकडे दुर्लक्ष केले आहे. हे पाणी पिऊन मासे मेल्यानंतरच प्रदूषण महामंडळ कारवाई करणार का, असा संतप्त सवाल जनतेतून व्यक्त होत आहे. पंचगंगा नदीपात्रात मृत माशांचा पडलेला खच आणि काळेकुट्ट पाण्याला आलेली दुर्गंधी यामुळे परिसरातील मानवी आरोग्य धोक्यात आले आहे. बुधवारी सकाळपासून शिरोळ कुरुंदवाड बंधाऱ्यावर मासे पकडणाऱ्यांची झुंबड उडाली होती. काळेकुट्ट फेसयुक्त दूषित पाणी आल्याने माशांना पाण्यामध्ये ऑक्सिजन मिळत नसल्याने मासे पाण्याबाहेर ऑक्सिजन घेण्यासाठी येत असताना दिसून येत होते. यावेळी मासेमारी करणारे लोक सहज हाताने मासे गोळा करत होते. मिळालेले मासे पोतीच्या पोती भरून बाहेर जात होते. तर काठावर मेलेल्या माशांचा ढीग पडला आहे. नदीला जलपर्णीने विळखा घातला असून नदीत प्रदूषित पाणी आल्याने जलपर्णी वाहून बंधाऱ्याला येऊन तटली असल्याने प्रदूषित पाणी व जलपर्णी याबाबत संबंधित विभाग नदी प्रदूषित करणाऱ्या घटकांवर कारवाई करणार का, असा प्रश्न नागरिकातून विचारला जात आहे.